शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पिसुर्डी या गावामध्ये आहोत. निरापासून जवळच गाव आहे. तर ह्या आत्ताच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे तर तो 4 जुलैला लागवड केलेला नितीन खरात यांचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये सगळं संपूर्ण नियोजन त्यांनी गन्ना मास्टर तंत्रज्ञानाच्या आधारे आत्तापर्यंत केलं आहे. आज या मांडकी या गावामध्ये एक लेक्चर होतं, त्यासाठी आलेलो होतो. येता येता त्यांच्या प्लॉटवर व्हिजिट केली. प्लॉटचं नियोजन सुंदर केलं आहे. जरी प्लॉटचे मालक नितीन जरी असले तरी सगळं नियोजन ह्यांनी केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की बरकडे, त्यांचं म्हणणं आहे की मला जास्त कॅमेऱ्यावर बोलायला येत नाही, त्यामुळे बोलायला लावू नका.
बरकडे. हां,
म्हणून मग नितीन दादांच्याकडनं आपण ह्या प्लॉटच्या बाबतीत थोडं माहिती आपण बघणार आहोत. ह्यांच्या शेतीमधली पहिली सुरुवातीची काळ होता तो 3-3.5 फुटाची सरी, बरोबर?
3.5 फुटाची सरी होती.
हां,
त्यावेळेस आम्ही गन्ना मास्टरमध्ये जोडलं गेलेलो नव्हतो.
इकडे जरा फोकस करा.
तर आम्ही एकदाच ह्यामध्ये काय करावं म्हणून ह्यांच्याकडून एक किट घेतलं. डोंबाळे साहेबांच्याकडनं किट घेतलं. त्यांनी फक्त सांगितलं की याला अशी अशी सरी काढावी लागेल. मग आम्ही फक्त 3.5 फुटाचं अंतर आम्ही फक्त 4.5 फुटाचं परी घेतलं.
बर, केलं. हां हां
आणि त्यावेळेस कांडी लागण केलेली की त्या अनइवन प्रकारे आमची ती कांडी लागण झालेली आणि त्यात मर वगैरे भरपूर झालेली. त्यावेळेस एवढं हे नव्हतं. त्यानंतर आम्ही 2 चर्चासत्राला, साहेबांच्या चर्चासत्राला मी आणि आमचे रामभाऊ दोघंजणं गेलो. त्यानंतर आम्ही दोन सरीमध्ये अंतर किती ठेवायला पाहिजे, दोन रोपांमध्ये किती अंतर ठेवायचं, हे तिथं बेसिक जे होतं ते शिकलो. त्यानंतर आत्ता ही लागण फुल तयारीनं लागलो. ह्या दोन वर्ष कंटिन्यू 2 वर्ष ऊसाचा पाला ह्यामध्ये काढलेला आहे आणि तो हे करा कुट्टी करून टाकलेला आहे.
कुट्टी करून टाकला,
त्यानंतर रोप आपल्या गन्ना मास्टरचं रोप घेतलेलं आणि रोप घेऊन नंतर 5 बाय 1.5 वर ही लागण केलेली.
बरोबर. आता ह्या प्लॉटमध्ये सध्या आम्ही येता येता बघितलं की दिसतंय की चुनखडीचं प्रमाण पण जास्त आहे. तर त्यांनी सांगताना सांगितलं की जसं आपण चुनखडी असलेल्या क्षेत्रात SOPचा वापर करा असं सजेस्ट करतो शेतकऱ्यांना, तसं त्यांनी बरोबर केलं आहे. गन्ना मास्टरचे जे आपली रोपं आहेत ती रोपं इथं प्रोव्हाइड केली, चांगला फायदा झालेला दिसतोय. प्लॉट एकदम सुंदर आहे. मागं जर बघितलं तर बघा कंडिशन सध्या कशी आहे, पूर्ण पडलाय प्लॉट, आज जाणं काही शक्य नाही, पण ऊसाला जाडी एकदम चांगल्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये आलेली आहे. नितीन दादा, अजून एक ह्याच्यामध्ये माहिती पाहिजे. रासायनिक खतांचं नियोजन करताना दरवेळेला आधी पण तुम्ही करत होता आणि आत्ता पण करताय, काय रासायनिक खतांच्या नियोजनामध्ये काय बदल जाणवला का आणि खर्चात काय?
हो, हां. रासायनिक खताचा म्हणजे मी काय काय वेळेस मला जर ह्यामध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त होतं त्यावेळेस आपले डॉक्टर ओमप्रकाश हिरे सरांना मी मेसेज पाठवलेला की सर असा असा आहे आणि माझा मी ICLमधून त्याचा सॉईल रिपोर्ट काढलेला.
बरं,
त्या सॉईल रिपोर्ट त्यानुसार त्यांनी सांगितलं की ह्याला चुनखडीचं प्रमाण जास्तच आहे.
बरोबर,
तर ते चुनखडीचं प्रमाण जास्त असल्यामुळे फक्त यामध्ये MOP आणि युरियाचा वापर कमी करा, म्हणजे करू नका सांगितलं.
करू नका. बरोबर.
त्यानुसार मग बांधणीच्या वेळेस पॉलिसल्फेट केमॅक 10-26-26चा बांधणीचा डोस आणि त्यानंतर 40व्या दिवशी अमोनिया सल्फेट वापरलं, त्याला काय युरिया काय वापरलं नव्हतं.
ओके. हं, हं.
आणि बांधणी मोठ्या बांधणी बाळबांधणीला पुन्हा आणखीन 10-26-26 आणि अमोनिया सल्फेट आणि SOP असा डोस टाकलेला.
बरं,
आणि नंतर मी बांधल्यानंतर ड्रिप केलं आहे. म्हणजे अगोदर माझं जेव्हा लहान असताना ड्रिप नव्हतं, बांधल्यानंतर ड्रिप केलं.
बरं. हं, हं,
ड्रिपमधून आता सध्या ICLचं 0-60-20 एकरी 3 किलो, अमोनिया सल्फेट 5 किलो, हे एका एका आठवड्याला हे जातं.
हं, हं, हं,
दुसऱ्या आठवड्याला मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो, तिसऱ्या आठवड्याला 0-0-50 5 किलो.
हं, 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 हं.
तुम्ही सांगितलेलं की त्या त्या शिरांवर थोडंसं करपा डॉट यायला लागतात, तर त्याला अमोनिया हे पोटॅश थोडंसं वाढवावं लागेल म्हणून SOP त्यात थोडं 3 किलो होती ती 5 किलो केली आणि त्याच्याबरोबर अमोनिया सल्फेट 5 किलो असं प्रत्येक महिन्याला ड्रिपतून फर्टिगेशन चालू आहे.
बरोबर. डॉट डॉट लाल दिसतात. हां हां. पोटॅश. बरोबर, बरोबर. हां. आणि पाण्याचं नियोजन पण बघा त्यांनी इथं कसं केलंय.
पाण्याचं रिलेशन हां
खाली ड्रीप आहे, ड्रीप पण वर भोंड्यावर ठेवलंय, त्यामुळं भोंड्याला पिकाला जेवढं गरज आहे, जेवढं पाहिजे तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये लागतंय. नितीन दादा, गन्ना मास्टरमुळे ऊस शेतीत काय बदल झाला, काय सुधारणा झाल्या?
आत्ता सध्या बघितलं तर पिसुर्टी हे गाव एकदम म्हणजे हे इथं 3.5 फुटाच्या वर कोण शेतकरी जात नव्हता, पण आमचं बघून जवळपास इथले 10 ते 15 शेतकऱ्यांनी 3.5 फुटावरनं 4.5 फुटावर, आत्ता 4.5 फुटावर गेलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट त्यांना पण खूप चांगले मिळायला लागलेले आहेत.
बरं. हां. बरोबर. बरं बरं बरं. आणि किटचा वापर वगैरे ह्याला केला?
किटचा वापर एकदा केलेला आहे, 2 आळवण्या आणि 3 फवारण्या घेतलेल्या.
हम्म. अळवणे आणि 3 केले. बरोबर. चांगलं नियोजन ह्या प्लॉटचं केलंय. नक्कीच ऊसाचा उतारा 100 टनापर्यंत त्यांचा पोहोचेल. ह्याच्या आधी ऊसाचा उतारा किती काढलाय तुम्ही?
ह्याच्या अगोदर पहिला उतारा जेव्हा 3.5 फुटावर होतो तेव्हा 50-52 टनापर्यंत जात होतो.
हम्म. बरं.
सरीतलं अंतर वाढवलं, 4.5 फूट सरी केली आणि कांडी लागण केलेली, पण एवढं त्यामध्ये नुकताच सुरुवातीला पडलेलो त्यावेळेस 50 वरनं डायरेक्ट 70 वर गेलो.
हां. वा, म्हणजे अंतर नुसतं वाढवलं तर दिवसाचं म्हणजे 5 फुटा.
हां, आणि त्यानंतर ही दुसरं पीक म्हणजे ते 4.5 वरनं डायरेक्ट कळलं की 5 फुटावर गेल्यावर काय होईल.
हां.
4.5 फुटावर गेल्यावर मला जाडी जी मिळाली, मी म्हटलं 5 फुटावर नक्की 100% ह्याच्यापेक्षा जास्त जाडी मिळेल.
बरोबर. 100 टनाच्या दृष्टीने चांगली वाटचाल चालू आहे या प्लॉटची. नक्कीच ऊसाचा एकरी 100 टन उतारा ह्या प्लॉटमध्ये जरूर मिळेल. म्हणजे तुमचं जे स्वप्न आहे की 100 टन गाठायचं आहे, तर 100 टन गाठायचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. बरकडे दादांनी पण चांगलं नियोजन केलंय. मला तुमच्याविषयी त्यांनी बरंच सांगितलं गाडीत की मी नुसतं सांगतोय, करायचं काम त्यांनी केलंय, तर तुम्ही सुद्धा चांगलं नियोजन केलंय प्लॉटचं.
काय फायदा झाला आहे का आष्ट्याला आलेला?
झाला ना, भरपूर झाला.
झाला ना? जरा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी कळल्या का ह्याच्यातल्या?
हो.
बरं, आता मग किती उतारा पाहिजे ह्यातनं?
आता साधारण आमचं तर 120च्या पुढे टार्गेट आहे वैयक्तिक.
टार्गेट आहे.
हां, निघणारच.
बरं बरं, मग तेवढं निघलंच पाहिजे, तेवढं निघल, एवढं निघल. चांगला आहे प्लॉट, चांगला आहे, नियोजन चांगल्या पद्धतीने तुम्ही केलं आहे. बघा, एक चांगली जर गोष्ट तंत्रज्ञान वापरलं तर गन्ना मास्टर किती फायदेशीर आहे ते नितीन दादांच्या सांगण्यातून तुम्हाला कळालं असेल. जरूर ह्याच्यात गन्ना मास्टर तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही करा. योग्य पद्धतीनं सरीतलं अंतर ठेवा, रोपातलं अंतर योग्य पद्धतीने ठेवा, आपल्या गन्ना मास्टर किटचा वापर करा, रोपांची चांगली लागवड करा, ऊसाचा एकरी 100 टन उतारा तुम्हाला जरूर मिळेल. धन्यवाद.